या या व्याख्या आता बदललेल्या आहेत आणि तुम्ही चार सुद्धा बदलले आहे आजच्या वारीत तुम्ही काही न रसिक शेवट पहिला थांबलं याचा अर्थ असा आहे की तुम्ही चांगलं द्या लोकांना चांगलंच पाहिजे वाईट काहीच श्रम आहे या ठिकाणी उमेश भंडे अजय भांडे सत्य पंडे पूर्वी पंडे पार्थ बंडे गाव सापडे आमच्या राज्यासहडे पर्यायकडे विनायक मग याच कडे मराठी बोलायचं दोनशे रुपये तुम्हाला कशी करणार तर शाहीर शाहीर आपलं बोलतात ते म्हणतात तुम्ही लवकर मिळव या लवकर मिळव आता मी काय म्हटलं होतं की तुम्ही टोपी घाला तुम्ही टोपीच घालायची त्याच्यासाठी एवढे आता तुम्ही टोपी घालता की नाही मग टोपीच घालून यायची त्याच्यासाठी हो तुम्ही लुगडाने पत्ता घालून यायची जरूर मला सांगा मी त्यांना बोललो हे म्हटलं लंगोटीये ये पण तुम्ही आणि मी धोगत फक्त बोलले अहो मी एवढा काळा आणि लंगोटी वो फुलं फुल शाब फुल म्हणून मी बोलला आयत थांबू की भोवा असं कडकडक जावा आता कसं दायित चालेल भो आणि ते कोकणाला लागली नजर कुणाची ते सुंदर गाणं ती चाल तुम्ही मी एकत्र काय येणार जबरदस्त चालेल त्याच्या आपणे गाना गावे आधी काय नाही रे रान

फुलं आपलं जे मूळ आहे आपल्या जे गुराखाराचं आहे कोंबडी आहे माझू आहे कुत्री आहे बैल आहे वासर आहे या तुम्ही आपल्या मुंबईला येऊन जरस झालं म्हणून गाव मात्र समजत नाही गाव मात्र मुळात आहे अजूनही बैल काढायचा का। शर्यती आहे बैल आहे खिल्लारी गाडी आहे नांगर विश्वास आहे बैलांशिवाय होता गोवा बैलांशिवाय कसं होईल आणि ती बघा गणामध्ये अलग झालंय की बहिणीचा मागायला चाललोय तर तो सहा शुकार घेऊन चाललाय त्या प्रकारे बहिणीचा तो माघार गेलेला आहे याच्यात तुम्ही सुटकाची गरज नव्हती हरकत त्याला तुमच्याकडे काहीच नव्हतं तुम्ही करणार तरी का आणि आता बहिणीला लाल पडले घेऊन ये तर तुम्हाला मी म्हणतोय तो आता तुम्ही साडी ना लावता होत ना तर साडी लावून तुम्ही लाल पडले जावा तुम्हाला हा तिकीट भेटेल बोवा माझी लाडकी बहिणी हो ना आमच्या मनासारखं झालं ठाकरे बंधू एकत्र आलं विक्रांत वारिशे सुनील नारकर पाचशे रुपयाचं पार्दर्शक ठेवा अजून एक काळ बोलूया गाणे एक वाटलं आपण आता प्रत्येक जण व्यस्त झालोय बिझी झालोय आणि एक समजा ता एक, एक तासापुरता तुम्ही मोबाईल सायलेंटवर ठेवला आणि नंतर तुमचे मिसकॉल वागता एक दहा एक प्रश्न येतात मग त्यावेळेला आपण क्रम लावतो की अति अतिमहत्वाचा फोन कुणाचा आहे आणि आपल्या पोहोचचा असेल तर आपण पहिला उचलतो टिंबटिंबचा असेल तर आधी पहिला परत परत फोन करतो आणि आई वडिलांचं असेल तर आपण शेवटला फोन करतो

वेळात वेळ काढून बोला शब्द मायेचे दोवे काढून बोला शब्द मायेचे दो प्रत्येकाच्या आयुष्यात रस्तो आई वडिलाचा पो प्रत्येकाच्या आयुष्यात रस्तो आई वडिलाचा पो

कोणी कोंबडे एकच मारले त्यांना आपण कोंबडे मारलेला आहे कोण काय दुसरं काय बोलत नाही त्याच्यामुळे आपण पण काय बोलायचं नाही कारण सूर्यवाला असा आहे की जसा शक्ती मला जाईल तसा सूर्यवाला जाईल शाहीर प्रश्नाचं आज ही आव्हान केलेलं आहे आणि आमच्या काय प्रश्नाकडे केलेलं आहे एक शेवटचा मोकळा घेतो वेळ वेळ निघून आणि विनंती आहे फेसबुक इंस्टाग्राम व्हॉट्सअप हे सगळं कोण ना कोण जेवलीस काय चुकलीस हे सगळे बोलणार दिसतेस हे सगळं माया आहे आपल्या आई वडिलांसारखं कोण या जगात

सर्वा कोमेळ जाता सुरवे बाकी त्याचे सगळे शिलेदार या सर्वांचा सुद्धा मनाचा करतो हा वसा अखंड ठेवा कारण तुम्ही इतके उपक्रम घेता तुम्ही रक्तदान शिबिर तुम्ही क्रिकेटच्या स्पर्धा तुम्ही गावाला चाकर होण्यासाठी एस टी म्हणजे कमी किमतीमध्ये तुम्ही आयोजन करता तुमचं सामाजिक काम आहे क्रिकेटच्या स्पर्धा भरवता हो आणि हे करता करता तुम्ही आता शक्तिग्रहाचं आयोजन केलंय जमानाचं आयोजन केलंय आता एकदा पालिकेची स्वागत होऊन द्या बाकी सगळं भारी आहे तुम्हाला शुभेच्छा देतो पालखी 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 आहे एका ती स्वतः झाली की एक नंबर आम्ही येऊया हो तेवढं निघाला ते तेवढा तुला गायला तर माझा प्रतिस्पर्धी शाहीर आमच्या पाठातली जोशी बाय कृपया आतुला यायचा आहे आता साडे नाही घातली तरी चाल आणि हे बरे तुम्हाला कळ घातलं सुद्धा नाचाला या कळ घातलं नाचाला ना आपण सोया करूया आल्या जोशी आला काय O grave trabalho...